नमस्कार, मी Vanashree जनाबापू द्वारका नामदेव मेहेत्रे, स्वच्छता coordinator, project let's change, Maharashtra शासनाची स्वच्छता चळवळ. सध्या संपूर्ण राज्यभरात प्रोजेक्ट let's change ही स्वच्छता चळवळ सुरू आहे आणि या स्वच्छता चळवळीमध्ये जवळपास पासष्ट हजार शाळा सहभागी झालेल्या आहेत आणि त्या सर्व शाळांमधील विद्यार्थी swachhtamonitors म्हणून अतिशय उत्कृष्ट कार्य करत आहेत. या चळवळीमध्ये कार्य करत असलेले सर्व swachhtamonitors, स्वच्छता कोऑर्डिनेटर्स या सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. बांधवांनो, आपण बघतो आहोत की समाजामध्ये वावरत असताना बरेच जण अस्वच्छ वागतात, म्हणजे कुठे थुंकतात, कुठे कचरा टाकतात, वेगवेगळ्या प्रकारचे रॅपर्स टाकतात, घाण टाकतात, त्याच्यामुळे परिसर अस्वच्छ होतो. परिसरामध्ये दुर्गंधी पसरणं असेल, परिसर अस्वच्छ होणं असेल, त्या परिसराचं सौंदर्य लोप होणं असेल, चैतन्य हरवणं असेल, तिथला आनंद कमी होणं असेल वगैरे वगैरे, म्हणजे उदासीन होऊन जातं सगळं हे. म्हणजे लोकांना कुठेतरी स्वच्छतेच्या सवयी लागल्या पाहिजे. अस्वच्छतेच्या ज्या सवयी आहे, म्हणजे स्वच्छतेच्या बाबतीत जो निष्काळजीपणा आहे लोकांचा, तर तो कुठेतरी कमी व्हावा, कमी होता होता नष्ट व्हावा. या माध्यमातून लोकांना चांगल्या सवयी लागेल, स्वच्छता नांदेल या अनुषंगाने या प्रोजेक्टच्या माध्यमातून आमचे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी समाजाला बदलवण्याचं एक अतिशय स्तुत्य कार्य करत आहे. swachhtamonitors म्हणून अतिशय नम्रपणे ते काम करत आहे, अनुभव घेत आहे, चालता बोलता आपला अभ्यास वगैरे करत कुठे किराणा दुकानावर जाताना, बाजारात जाताना, शाळेत येताना, शाळेतून घरी जाताना किंवा मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलेला असताना किंवा प्रवास करत असताना, तर त्यांना बऱ्याच ठिकाणी काही लोक स्वच्छतेच्या बाबतीत निष्काळजीपणे वागताना दिसतात आणि लगेच हे विद्यार्थी त्या नागरिकांना अतिशय नम्रपणे ती गोष्ट करण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करतात. तर असे काही आमचे swachhtamonitors आहेत. एक आमचा swachhtamonitors, तुझं पूर्ण नाव सांग, सगळ्यांना ऐकायला जाईल असं.
मी स्वच्छता मॉनिटर ओम दत्तात्रय उगले, मी देवगाव राजा.
ओम दत्तात्रय उगले. आणि swachhtamonitors म्हणून तू काम करतोय, खूप छान काम करतो आहे, बरेचसे अनुभव तू घेतले. तर अशात आजकाल असा एखादा महत्त्वाचा अनुभव निश्चित तू घेतला असेल, कोणता अनुभव शेअर करशील सगळ्यांना? निश्चित तो अनुभव ऐकायला आवडेल. सांग बरं, सगळ्यांना समजेल उमजेल आणि त्यातून उचित बोध घेतील समाज, असा एखादा अनुभव सांग.
सर,
हा,
काल मी ना दूध डेअरीमध्ये दूध आणायला गेलो, तिथे एक हो, त्यानं गुटख्याची पुडी खाल्ली, गुटख्याची पुडी खाली टाकून दिली.
बर बर बर, काल तू दूध डेअरीमध्ये गेला होता दूध आणण्यासाठी आणि तिथे दूध घेताना तुला एक काका दिसले. त्या काकाने गुटख्याची पुडी खाल्ली आणि त्याचं जे रॅपर आहे ते खाली टाकून दिलं, तू ते पाहिलं.
ते खाली
बर, पुढं?
मी म्हणलं, काका तुम्ही ते काका तिथं का टाकलं?
बर मग
काकाने काढून टाकलं. काका माझ्या रागवले.
<laughs> म्हणजे तुला असं वाटलं की ती पुडी जी आहे, एक तर पुडी खाऊच नाही, तेही तुला वाटलं असेल की काकाने पुडी खाऊ नये, पण बाबा त्यांनी त्यांच्या पैशाची घेतली, आपण सांगणारे कोण. पण किमान जे रॅपर आहे ते रॅपर त्या डेअरीच्या बाजूला कचराकुंडी ठेवलेली असेल, त्या कचराकुंडीमध्ये त्यांनी टाकावं अशी तुझी भावना, म्हणजे तो जो परिसर आहे अस्वच्छ होणार नाही ही तुझी भावना होती. मग तू काकाला समजावून सांगायला गेला, का हो काका तुम्ही पुडी खाल्ली आणि पुडीचं जे रॅपर आहे ते खालीच टाकून दिलं, तर त्यावर काका तुझ्यावर रागावले. बरं, काही शिवी वगैरे दिली का काकाने?
नाही.
नाही, पण रागावले समजा, है ना. बरं, मग रागावल्यानंतर तू काय केलं?
नाही.
तू त्यांना म्हणाले let's change.